नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी रेसिपी पालक पासून वड्या. तर ही बघा, मी छान मोठी मोठी अशी पालक घेतली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. ही बघा, हे पानं घेतली आहेत मी दहा ते बारा पालकाची पानं घेतली आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यासाठी लागणारे एक त्यासाठी घेतले आहे मी एक छोटा चम्मच, एक कप भरून घेतला आहे मी तांदळाचं पीठ व एक कप बेसन घेतलं आहे मोजून आणि त्यासाठी घेतली आहे लसूण पेस्ट, त्यात मी थोडं कोथिंबीर घातली आणि एक छोटा चम्मच घेतला आहे लिंबूचा रस व चवीनुसार तिखट मीठ, हळद, जिरे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलं आहे एक भांडं पसरट असं, त्यात टाकायचं आपल्याला डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, यात टाकलं आहे तांदळाचं पीठ, यात टाकून घ्यायची आपल्याला लसूण पेस्ट, यात टाकायचा लिंबूचा रस, चवीनुसार तिखट मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं. मी घेतलं आहे दीड चमच तिखट, थोडी हळद, थोडे जिरे, यात घ्यायचे आपल्याला मीठ चवीनुसार. हे बघा, यात टाकायचे आपल्याला थोडे तीळ, हे बघा एक छोटा चम्मच. तर चला याला आपण पाण्याने छान भिजून घेऊया, पाणी टाकून भिजून घेऊया. थोडे थोडे करून पाणी टाकायचे आणि छान फेटून घ्यायचं. आणि चव फार छान लागते व एक नंबर अशी वडी बनणार आहे आपली. थोडं पातळ असं करायचं, जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण नको. हे बघा, छान असं भिजून घ्यायचे, खूप घट्ट पण नको, खूप पातळ पण नको. हे बघा, आपलं पीठ छान भिजून झालंय. थोडे परत पाणी टाकूया व यात टाकूया आपण कोथिंबीर चिरलेली. हे बघा, साधारणतः असं पीठ पाहिजे. तर चला कोथिंबीर कापून घेऊया. तर हे बघा, यात टाकायची आपल्याला थोडी कोथिंबीर, छान एकत्र करून घ्यायचं परत एकदा.
चला पुढील कृतीकडे वळूया. त्यासाठी घेतले आपण एक ताट, यात ठेवायचे आपल्याला पान, यावर ही पेस्ट लावायची आहे. हे बघा, मी पानं स्वच्छ धुवून वाळवून घेतली आहे, सुकवून घेतली थोडी. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता सर्वप्रथम माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. हे बघा, असे एक एक करून आता हे आपण पान असं ठेवलं तर याला उलट्या बाजूने ठेवायचं, म्हणजे वडी बनताना फार छान बनेल. या प्रकारे पानाची लेअर बनवून घ्यायची आहे आपल्याला. ही वडी फार अप्रतिम अशी लागते. या वडीची आपण भाजी पण करू शकतो किंवा सुकी पण खाऊ शकतो. तर बघा, तर या साईडने आपण छोटा आकार केला होता, तर आता या साईडने आपण मोठा आकार करूया. हे बघा, परत एक पान लावूया, परत पीठ लावून घेऊया. या प्रकारे आपण पाच पानांची लेअर बनवून घेऊया. हे बघा, आपली पानं झाली आहे. तर याला आपण फोल्ड करूया या प्रकारे. हे बघा, छान अशी वडी तयार झाली आहे. ही बघा, याचप्रमाणे आपण सर्व वड्या बनवून घेऊया. आणि ही जी राहिलेली कोण आहे ती आजच्या भाग भाग भागाने दाबून घ्यायची. तर चला, याप्रमाणे सर्व पानाची वडी आपण बनवून घेऊया. तर हे बघा, आपण घेतली एक कढई, त्यात घेतले आहे पाणी. गॅस सुरू करायची आपल्याला. यावर ठेवायची चाळणी आणि चाळणीला लावून घेऊ आपण थोडेसे तेल. हे बघा, आणि चाळणी यावर ठेवायची आपल्याला आणि त्यावर ठेवायच्या आपण बनवलेल्या वड्या. हे बघा, आणि हे बघा, यावर टाकायचे आपल्याला थोडे तीळ, थोडे असे तीळ पेरून घेऊया.
व यावर पंधरा मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया व आपली वडी होऊ देऊया. बघा आपली दहा मिनिटं झाली आहे. तर चला बघूया आपण आपली वडी झाली का. हे बघा मस्त अशी शिजली आहे. तर चला आपण गॅस बंद करून देऊया. हिला दहा मिनिटं थंड होऊ देऊया. आपली वडी छान थंड झाली आहे. तर चला हिला आपण एक एक करून कापून घेऊया, काढूया, कट लावून घेऊया. कारण याला तुम्ही स्टोअर पण करू शक शकता. आठ दिवस ही वडी फ्रीजमध्ये जर ठेवली आणि जेव्हा पाहिजे तेव्हा कापून घ्यायची. हे बघा छान अशी वडी आपली कापल्या जात आहे. हे बघा मस्त अशी वडी झाली आहे. तर याप्रमाणे आपण सर्व वडीला कापून घेऊया. हे बघा मस्त असे तुकडे झाले आहेत आपले. याचप्रमाणे सर्व वडी कापून घेऊया आणि पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपण गॅस पेटवून घेऊया. तेल ठेवूया गरम करायला. याला छान तापून घ्यायचे आपल्याला. हे बघा आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकूया आपण एक एक करून वडी. ती काय खायला फार अप्रतिम अशी लागते, पौष्टिक पण आहे, स्वादिष्ट पण आहे. मुलं तसा पालक खायला नाही बघत, तर या प्रकारे नक्की करून बघा. याला छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हे बघा मस्त अशी गोल्डन कलरमध्ये झाली आहे आपली पालक वडी. तर चला मी घेतला एक टिश्यू पेपर व एक प्लेट, त्यावर आपल्याला काढून ठेवायची आहे. बघा किती सुंदर असा कलर आलाय, यम्मी अशी झाली आहे. याचप्रमाणे आपण सर्व वड्या तळून घेऊया. बघा परत एकदा दाखवते तुम्हाला. तर याप्रमाणे सर्व वड्या तळून घेऊया. हे बघा सर्व आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. मस्त अशा पालकच्या पौष्टिक, स्वादिष्ट व यम्मी अशी वडी तयार झाली आहे. बघा किती क्रिस्पी अशी झाली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा खूप अशी क्रिस्पी झाली आहे आणि एक तोडून पण दाखवते. हे बघा आवाज, खूप क्रिस्पी झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.